जनतेला मी विनंती करतो, येत्या 20 नोव्हेंबरला माझ्या चिन्हासमोरील बटन दाबून मला भरघोस मतदानाने निवडून द्यावे, हीच माझी नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra Police News 24.liveमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज या 248 विधानसभा मतदारसंघातून भारतीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार जुबेर पटेल यांनी आज शहर उत्तरमध्ये थांबून लोकांचे जे प्रश्न मार्गी लावण्याचा जे जे गेल्या 20 वर्षापासून मार्गी लागले नाहीत, आज ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करीत आहेत. आणि त्यांचा थोडक्यात आपण परिचय जाणून घेऊया. नमस्कार सर, आपलं.
नमस्कार, मी जुबेर सलीम पटेल. मी भारतीय काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार आहे.
आपल्याला पक्षाने कुठली संधी दिली, कुठल्या विकास कामावर तुम्हाला संधी दिलेली आहे? आजपर्यंत तुम्ही कुठल्या जनतेचा थोडाफार विकास केलेला आहे का?
हां, मी हे बघा, विकासाचं काम तर अगोदर आपण माझी एक संस्था आहे, इगल ग्रुप म्हणून आहे, माझी संस्था आहे. त्या संस्थेमार्फत मी कोरोनाचा काळ होता तेव्हा लोकांचे हॉस्पिटलचे असू दे प्रश्न सोडवलेले आहेत आणि त्यांना अन्नधान्य पुरवठा हे माझ्या संस्थेमार्फत केलेले आहे. आणि लोकांना जे जे प्रश्न उभे होते, ते त्यांचे जे मुद्दे होते, त्यांना जे काही अडचणी येत होते, मी त्या अडचणी त्यांना त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून ते पूर्ण काम पार पाडून घेतलेले आहे.
आज जे आपले दिग्गज आपल्या समोर उभारलेले आहेत ते त्या मतदारांनी त्यांच्याकडून कुठल्या रूपानं बघत आहेत आणि तुमच्याकडं कुठल्या ह्याच्यानं भावनेनं बघतात?
हे बघा, दिग्गज म्हणजे असं दिग्गज त्यांना म्हणता येत नाही. दिग्गज त्यांना म्हणता येत आहे जे काम करून बिनविरोध <clears throat> निवडून येणार आहेत त्यांना आपण दिग्गज म्हणू शकतो. आणि मतदारच्या हातात असतो निवडून आणायचं नाही आणायचं. ह्यांचे काम जर ह्यांनी विकासाचे काम केले असते तर ह्यांना आता इतका पैसा ओतून करून ह्यांनी प्रचार वगैरे करत आहेत, तर त्यामुळं जनता त्यांना कसं म्हणजे पैशावरच सगळं खेळ चालत नसतो, कुठं तर कुठं विकासाची कामे पण जनता बघत असते. त्यामुळं त्यांना काही प्रश्न पडलेले आहेत की आपण निवडून येणार किंवा नाही, तर ते विचार करून एवढा पैसा ओतत आहेत सध्याला आणि एवढा प्रचार करत आहेत पैसा ओतून.
म्हणजे आज तुमचं म्हणणं आहे की जे पैशाचे आता आज विकासाचे कामं नसताना पैशाच्या जोरावर जो आज हे दोघं दिग्गज नेते उभारल्यात ते पैशाच्या जोरावर मतं मागतात, पण आपण कुठल्या जोरावर मतं मागतो?
हे बघा, पैशाच्या जोरावर हे दोन उमेदवार आहेत जे विधिमान आहेत. पैशाच्या जोरावर त्यांनी वोट मागतायत, मतदान मागतायत. तर माझं म्हणणं काय, मी जनतेला सांगू इच्छितो त्यांचे विकासाचे कामं काय आहेत. आता एक विजयकुमार देशमुख हे गेले 20 वर्ष मतदार त्यांना मतदान करत आहेत. तर सोलापूरमध्ये असा कुठला विकास त्यांनी केलेला आहे की त्यांना वोट म्हणजे मतदान जनता करेल. आणि हे महेश कोठे जे आहेत 5 वर्षे सभागृह, 5 वर्षे महापौर होते, नगरसेवक होते, सभागृह नेता होते. तर त्याच्यामध्ये त्यांनी काय काय दिवे लावले ते ते जनतेला दाखवून द्यावं आणि काय कुठल्या तोंडून त्यांनी जनतेला मतदान करा म्हणून बोलणार.
खरंच खरं आपल्याला जनता निवडून देईल का?
बघा, जनतेच्या मनावर असतं. जनता जर ठरवली की एका माणसाला निवडून द्यायचं तर ते कितीही कोट्यावधी माणसं असू देत समोरच्या, त्यांना त्यांच्या मनात जर असेल की आपण या आपल्यातल्या सामान्य माणसाला निवडून द्यायचं असेल तर ते जनताच्या हातात आहे, जनता निवडून देऊ शकते.
आज तुमच्यावर जे भारतीय काँग्रेस पक्षाने जे उमेदवारी देऊन तुमच्यावर निष्ठा दाखवली आणि त्या तुम्ही कितपत ती योग्य निष्ठा तुम्ही फळाला आणणार? विकासाचं तुम्ही कुठलंही काम करून तुम्ही विश्वास तुमचा त्या पक्षावर तुम्ही दाखवा.
हे बघा, जनतेचा प्रश्न, जनतेचे जे विकास आहे म्हणजे जनतेला जे प्रश्न आहेत त्यांचे त्यांचे प्रश्न सोडवायचं मी जमिनी पातळीवर काम करणार. ह्यांच्यासारखं नाही बडाया मारून मग मला वोट करा, 5 वर्षे घरात जाऊन बसायचं, विधानसभेमध्ये जाऊन ते एकही प्रश्न सोलापूरचा आणि जनतेचे मुद्दे मांडायचे नाही. आपण तसं काम करणार नाही. जनतेचे मुद्दे अगोदर ऐकून घेणार, त्यांचे जे काही मुद्दे आहेत, जे काही प्रश्न आहेत सगळे ऐकून घेणार आणि विधानसभेमध्ये मांडणार. विधानसभेमध्ये मांडून तिथे मंजुरी घेऊन सोलापूरमध्ये कुठला विकास झालेला नाही आहे ते पूर्ण आपण पूर्ण करणार.
आजपर्यंत भारतीय काँग्रेस पक्ष हा कुठेच दिसत नव्हता, आज कसं काय हा पक्ष उदयास आलाय?
हा पक्ष आहे गेल्या 10 वर्षापासून हे पक्ष कार्यरत आहे आणि आम्हाला ह्याच्या अगोदर असं कोणी संधी दिलेली नाही. त्याच्यामुळं आम्ही पहिल्यांदाच 2024मध्ये शहर सोलापूर उत्तरमध्ये निवडणूक लढत आहोत.
खूप खूप धन्यवाद. 248 विधानसभेचे आमदार जुबेर पटेल यांनी आपल्याला माहिती योग्यरीत्या माहिती दिलेली आहे. त्याच्यापासून मी आपल्या Maharashtra channel Maharashtra police news 24.live मध्ये आपलं त्यांचं स्वागत भी करतो आणि त्यांचा आभारसुद्धा मानतो. आपल्या चॅनलचे आणि आपल्या चॅनलला कुठंतरी हे सहकार्याची भावना देतील पुढं अशी अपेक्षा करतो आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी कुठंतरी हा माणूस योग्य असा उमेदवार असं योग्य निवडलेला आहे. ह्या पक्षानं योग्य ते उमेदवारी दिलेली आहे. खूप खूप धन्यवाद साहेब. Maharashtra Police News 20.live 24मध्ये आणि कॅमेरामन लक्ष्मण नागेश कोळीसा, लक्ष्मण शापूरकर. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर. कॅमेरामन नागेश कोळीसा, Laxman Shapurkar, Maharashtra Police News 24, Solapur.
Maharashtra Police News 24साठी सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.